नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Takमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका दृष्टिक्षेपात येऊ लागल्यानंतर इंडियामध्ये आता जागा वाटपावरून जोरदार हल्लाबोल चालू झालेला आपल्याला बघायला मिळतोय. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी तेवीस जागा लढणार असं स्पष्ट केल्यानंतर काँग्रेसकडून त्यावर टीका केली जाऊ लागली. आपल्यासोबत स्वतः संजय राऊत साहेब आहेत. राऊत सर, काँग्रेसचे नेते आता असं म्हणतायत की तुम्ही तेवीस जागा मागताय, पण तुमच्याकडे लढायला तेवीस उमेदवार तरी आहेत का?
इतके वर्ष आम्ही लढतोच आहोत ना. शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे की सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री बनवलं. सामान्य. त्याच्यामुळे जे कोणी प्रश्न विचारतात त्यांच्यासाठी जर कोणी भांडवलदार, सरंजामदार, वतनदार हेच उमेदवार असतील तर आमच्याकडे तसे उमेदवार नाही आहे. आम्ही सामान्य कार्यकर्त्यांना लढवतो आणि हे कार्यकर्ते दिल्लीच्या तख्तापर्यंत जातात. हा शिवसेनेचा इतिहास आहे. त्याच्यामुळे उमेदवारापेक्षा कार्यकर्ता, आमचा कार्यकर्ता लढेल. आता काही लोकांना वाटत असेल की श्रीमंत, भांडवलदार हेच उमेदवार असू शकतात. शिवसेनेकडे तसं धोरण नाही.
ते म्हणतात की शिवसेनामध्ये फूट पडल्यानंतर अशी एक पण इलेक्शन झालेली नाही आहे महाराष्ट्रात किंवा देशात ज्याच्यामध्ये हे प्रूव्ह होऊ शकेल की शिवसेनेच्या मागे जनाधार मोठा आहे, त्यांना लोकांची ताकद त्यांच्या मागे आहे, त्यामुळं शिवसेनेची जी मागणी आहे ती अवास्तव आहे असं म्हणतात.
बघा, शिवसेनेची मागणी काही नाही आहे. शिवसेना वास्तववादी भूमिकेंवरती काम करते. एक पोटनिवडणूक झाली अंधेरीची, फूट पडल्यावर आपल्याला माहिती असेल, आणि ते आम्ही चांगल्या मतांना जिंकलो मुंबईतच. रमेश लटके यांच्या निधनानंतर ती झाली. आणखीन एक पोटनिवडणूक झाली पुण्यात कसब्याला, काँग्रेसचा उमेदवार हा सगळ्यांच्या सहकार्यानं जिंकून आला. सगळ्यांच्या सहकार्यानं, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अशा आम्ही एकत्र लढलो आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर जिंकून आले. ही एकीची ताकद आहे, ऐक्याची. आम्ही कधी वाद आणि विवाद निर्माण केले नाहीत आणि करणारी नाही, कारण आमचं लक्ष स्पष्ट आहे की हुकुमशाहीचा पराभव व्हावा, या देशात लोकशाहीचा विजय व्हावा. शिवसेनेनं सातत्यानं तेवीस जागा लोकसभेच्या इथे महाराष्ट्रात लढत आली शिवसेना. त्यापैकी अठरा तर आमचे खासदार होतेच, त्यातले काही लोक सोडून गेले, लोक सोडून गेले, व्यक्ती सोडून गेल्या. विधिमंडळ असेल, संसद संसदीय पक्ष असेल, त्यात ते लोक सोडून गेले. याचा अर्थ असा नाही की खाली आमचा जो जमिनीवरचा कार्यकर्ता आणि आमचा जो मतदार आहे तो सोडून गेला. तो जागेवरच आहे आणि तो राहणार, तो कुठे जाणार नाही.
महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे आज एकही खासदार नाही, असेल तर त्याने सांगावं. त्याच्यामुळे आता ताकद कोणी कोणाची कशी आजमावायची, त्यासाठी कोणती मापं लावायची हा प्रश्न आहे. काँग्रेसकडे जरी एकही खासदार नसला आणि एक जे निवडून आले होते बाळू धानोरकर, त्यांचं निधन झालं आणि ते तर शिवसेनेचेच होते, आम्हीच त्यांना दिलं तिकडे. तेव्हा काँग्रेसमध्ये जे लोक अशा प्रकारचे भाष्य करतात त्यांनी जपून केलं पाहिजे. आम्ही तेवीस जागा लढू हे ठरलेलं आहे. जिंक जिंकलेल्या जागांवरती बोलायचं नाही, त्याच्यावर नंतर चर्चा करायची, हे सूत्र ठरलेलं आहे, बरं का.
पण हे कुठे ठरलं? म्हणजे
हां, जे बोलतात ते त्या बैठकीत नव्हते. ज्याने हे प्रश्न उपस्थित केले ते वरिष्ठांच्या बैठकीत नसतात. आम्ही राहुलजींशी बोलतो, आम्ही खरगे साहेबांशी बोलतो, आम्ही वेणुगोपालजींशी बोलतो, कधी कधी सोनिया गांधींशी आमची चर्चा होते, उद्धवजींशी, आम्हीही जाऊन दिल्लीत भेटत असतो. त्याच्यामुळे या भेटीगाठी असतात त्या अत्यंत वरच्या स्तरावरती होत असतात. आणि आमची भूमिका आहे की महाराष्ट्रातली जी चर्चा आहे, जर काँग्रेसची चर्चा अंतिम टप्प्यात जी होणार आहे ती दिल्लीत होईल, कारण वारंवार त्यांना दिल्लीत धावायला नको, कारण त्यांचा हायकमांड दिल्लीत आहे. एका बैठकीत हा निर्णय घ्यावा आणि संपवून टाकावा.
म्हणजे याचा अर्थ तुम तुमचं असं म्हणणं आहे की जे काही संजय निरुपम किंवा इतर नेते महाराष्ट्रातले बोलतायत त्यांना काही महत्त्व नाही.
कोणाची नावं घेत नाही. मला काँग्रेसचं नेतृत्व महाराष्ट्रातलं माहिती आहे. या महाराष्ट्रात काँग्रेसला फार मोठी परंपरा आहे आणि या राज्यात काँग्रेसचं अस्तित्व आहे आणि ते राहणार. अनेक नेते जे आहेत ते आमच्याशी चर्चा करतात आणि त्यांच्याशी आमची बातचीत चांगल्या प्रकारे सुरू आहे.
शिवसेना जर तेवीस जागा लढणार असेल तर उरतात पंचवीस जागा. मग पंचवीस जागांमध्ये इतर तीन पक्ष बसवावे लागतील, कारण मग त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, एन सी पी आहे आणि जर बाळासाहेब आंबेडकरांचा त्याच्यामध्ये समावेश झाला तर ते आहेत. मग हे जागा वाटप थोडं असमान आहे.
पाहू ना आम्ही. एक लक्षात घ्या, जेव्हा मी सांगतो पक्षाच्या वतीनं की आम्ही तेवीस जागा लढू, त्याला काही ते आधार आहे ना. तेवीस जागा आम्ही नुसतं लढलेलो नाही, तर तिथे आम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे. त्यातल्या अठरा जागा आम्ही जिंकलेलो आहोत. त्या तेवीसपैकी संभाजीनगरची जागा अत्यंत कमी फरकाने आम्ही हरलेलो आहोत, लक्षात घ्या. खैरे यांचा निसटता पराभव झालेला आहे. म्हणजे तसं म्हटलं तर एकोणीस जागा त्या आम्ही जिंकलेलोच आहोत आहोत. अशा वेळेला आम्ही वास्तवतेला धरून बोलतो, आम्ही काय असं हवेत बाण सोडत नाही आहे ना. शिवसेनेचं मतदान आहे, ते राहील, ते कुठे जाणार नाही.
काही लोक मग वातावरण बिघडवायचा प्रयत्न करतात अशा पद्धतीचे दावे करून. तुम्हाला असं वाटतंय निरुपम असतील किंवा अशोक चव्हाणांनी पण म्हटले की जरा तेवीस हे टू मच होते.
नाही ना, पण असं आहे की दिल्लीत जेव्हा चर्चेला बसू तेव्हा बघू ना.
मी माझी भूमिका सांगितली माझ्या पक्षाची. मी असं म्हणालो का काँग्रेसनं इतक्याच जागा लढाव्यात? नाही. किंवा राष्ट्रवादी काँग्रेसनं एवढ्याच जागा लढाव्यात असं म्हणालो का? नाही. शिवसेना काय म्हणते समजून घ्या की आम्ही तेवीस जागा लढत आलो, आम्ही तेवीस जागा लढू.
आता दुसरा एक प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा. त्यांच्याशी तुमची इनडायरेक्ट युती आहे, तुम्ही त्यांना सोबत घेतलेलं आहे, पण राष्ट्रवादीचे नेते शरद पवार म्हणतात त्यांना सोबत घ्यायला राष्ट्रवादीची पण ना नाही आहे. काँग्रेसचे राज्यातले नेते म्हणतात की त्यांना काही अडचण नाही आहे, त्यांना सोबत घेतलं तर फायदा होईल. प्रकाश आंबेडकरांनी स्वतः आपली इच्छा व्यक्त केली आहे इंडियामध्ये येण्याची. मग घोडं अडलंय कुठं? प्रकाश आंबेडकरांचा समावेश अजून ऑफिशियली इंडियामध्ये होण्यात काय अडचण आहे?
बघा, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती आम्ही जाहीर केलेली आहे. आंबेडकर भवनात स्वतः उद्धव ठाकरे आले, बाळासाहेब आंबेडकर आले आणि दोघांची युती झाली. पण आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीत जर आले प्रकाश आंबेडकरजी तर या राज्याला आणि देशाला फायदा होईल, हुकुमशाहीचा पराभव सरळ करता येईल. आणि प्रकाश आंबेडकर यांची तीच भूमिका आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका वेगळी नाही आहे. त्यांनाही तेच हवं आहे जे आम्हाला हवं आहे. फक्त आता आमच्या त्यांच्याशी ज्या चर्चा सुरू आहेत, आम्ही असं म्हणतो की ह्या वेळेला प्रत्येकानं देशासाठी थोडा थोडा त्याग करायला पाहिजे. शिवसेनाही करायला तयार आहे, काँग्रेसने केला पाहिजे, राष्ट्रवादी करायला तयार आहे. कारण पवार साहेबांनी अत्यंत समंजस आणि सामंजस्याची भूमिका या संदर्भात घेतलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. आमची तीच भूमिका आहे. आम्ही तेवीस जागा लढू असं म्हणतोय तेव्हा आम्हाला पूर्ण खात्री आहे तेवीस जागांवरती आम्ही विजयी होऊ. आम्हाला फक्त महायुतीमध्ये का महाआघाडीमध्ये आकडा वाढवायचा आहे म्हणून आम्ही लढायला तयार नाही. आम्हाला खात्री आहे आम्हाला दिलेली जागा ही वाया जाणार नाही. मुंबई असेल, महाराष्ट्रातले जिथे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत तिथे असतील, अनेक ठिकाणी लोक वाट बघतात की आम्ही शिवसेनेला कधी मतदान करून सूड घेतोय या खोकेबाज राजकारणाचा.
पण आंबेडकरांचं शेवटपर्यंत फायनल होणार की नाही? कारण ते परवा म्हणाले की नव्वद हजार ते तीन लाख या फरकाने त्यांनी पंधरा जागांवरती गेल्या वेळेला फरक पडला होता आणि त्या पंधरा जागा होत्या जिथं काँग्रेस एन सी पीच्या उमेदवारांचा पराभव झाला होता. उद्या जर तुम्ही हा निर्णय घ्यायला वेळ लावला तर परत रडू नका.
बघा, मी प्रकाश आंबेडकरांना ओळखतो, त्यांची त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, त्यांच्या कामाची पद्धती मी जाणतो. आम्ही सगळे त्यांचे चाहते आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भक्त आहोत, लक्षात घ्या. नक्कीच मागच्या वेळा दहा जागांवरती वंचित बहुजन आघाडीनं परिणाम केला, दहा जागा म्हणजे संभाजीनगरची आमची जागा एक त्यांच्यामुळे आम्ही गमावली. ह्या वेळेला ती नाही गमावणार.
किंवा सोलापूरची सुशीलकुमार शिंदेंची जागा आमच्या डोळ्यासमोर गेली. अकोल्याची जागेवरती तर स्वतः prakash ambedkar उभे होते. आम्हाला असं वाटतं की प्रकाश आंबेडकरांनी या वेळेला लोकसभेत जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे. कारण prakash ambedkar ही एक तलवार अशी आहे, ती या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी लोकसभेत जाऊन लढत राहिली पाहिजे. आता पुढला जो विचार आहे तो विधानसभेचा आहे. तिथे काही तडजोडी करता येतील, इतर काही निवडणुकात तडजोडी करता येतील, महानगरपालिका आहेत. पण सगळ्यात आधी राष्ट्रीय स्तरावर हुकुमशाहीचा पराभव करणं हे अधिक गरजेचं आहे. हे prakash ambedkar ह्यांनाही मान्य आहे.
ते जागा वाटपाच्या फॉर्म्युला आधी ते त्यांचं इंडक्शन होईल.
त्यांचा एक फॉर्म त्यांचा एक फॉर्म्युला असू शकतो, त्यांनी दिलेला आहे.
त्यांनी बारा जागा मागितल्या थेट.
असं आहे की त्यांनी मागितलं आहे, मग चर्चा होते ना. बारा जागा जरी मागितल्या असल्या तरी शेवटी प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक आघाडीला आपला कागद चर्चेला आणण्याचा, आपला पक्ष विस्तारण्याचा अधिकार आहे, आम्हालाही आहे. आता काँग्रेस जागा मागते, त्यांना अधिकार आहे मागण्याचा, पण महाराष्ट्रात जागा अठ्ठेचाळीसच आहेत ना. त्याच्यामुळे प्रत्येकाला त्याच्यामध्ये कशी संधी मिळेल हे पाहायला पाहिजे. काँग्रेसने एक लक्षात घेतलं पाहिजे, या देशाचा प्रधानमंत्री तुमचा होणार आहे,
अच्छा, काँग्रेसचा होणार,
तुमचा होणार आहे आणि तो हवा असेल तर तुम्ही या राज्यातल्या प्रमुख पक्षांना मोठा वाटा देऊन, सिंहाचा वाटा देऊन तुम्ही नेतृत्व केलं पाहिजे त्या सगळ्याचं.
काँग्रेसचा प प्रधानमंत्री होणार आहे हे इंडियात ठरलंय का पण?
बघू ना, काँग्रेस हा एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे. आमच्या आघाडीतला काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि या देशामध्ये शंभरपेक्षा जास्त जागा जिंकण्याची क्षमता ही आजही काँग्रेस पक्षात आहे. आम्ही फार प्रॅक्टिकल आहोत. आम्ही काँग्रेससारखे नाहीत महाराष्ट्रातले जे बोलतायत आज ते हे आणि ते आम्हाला माहिती आहे. काँग्रेसनं शंभरपेक्षा जास्त जागा काँग्रेसला जिंकाव्याच लागतील आणि आम्ही त्यासाठी काँग्रेसला सर्वत्र मदत करू.
आता शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे राम मंदिराचं उद्घाटन होतं आहे बावीस तारखेला आणि त्याचं राजकारण पण चालू झालेलं आहे. देशभर उत्सवाचं वातावरण आहे. भाजप आणि इथले जे शिंदे सेना आहे ते पण त्याचा उत्सव राज्यभर साजरा करण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे.
करू द्या,
पण शिवसेनेचं योगदान त्या काळी त्र्याण्णवच्या या सगळ्या प्रकरणामध्ये होतं. ब्याण्णवला ज्या वेळेला बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेला अजूनही उद्धव ठाकरेंना आमंत्रण नाही आहे आणि भाजपचे एक नेते म्हणाले
कशाला पाहिजे आमंत्रण? हा भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे. हा काय देशाचा राष्ट्रीय कार्यक्रम त्यांनी त्या पद्धतीनं बनवलेला नाही.
त्या संपूर्ण लढ्यात बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, विश्व हिंदू परिषद यांचं फार मोठं योगदान आहे. आज जे बोलत आहेत त्यातले अनेक लोक त्या युद्धामध्येच नव्हते. मी एकनाथ खडसेंना पाहिले आहे तिथे, पण गिरीश महाजनना नाही पाहिलं. एक तुम्हाला मी आत्ता सांगतो, मी त्या लढ्यामध्ये एकनाथ खडसेंना पाहिलं आहे, त्यांच्या डोक्यालाही मार लागला होता, तिथे मला ते भेटलेसुद्धा होते बरं का. पण हे जे जे आहेत कोणी गिरीश महाजन, ते जे काय आता उचकेगिरी करतायत, त्यांना तिकडे मी पाहिल्याचं मला आठवत नाही. ते कुठल्या तुरुंगात होते त्याचं कुठे नोंद नाही. पण नक्कीच मी खडसेंना माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे. खडसे तिकडे मला भेटलेले आहेत, त्यांच्या डोक्याला तिथे मार लागला होता पोलिसांच्या लाठीमारात, हे मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे. हां,
पण ते म्हणतात की उद्धव ठाकरे हे अपिजमेंटचं राजकारण करतायत, बाळासाहेब ठाकरेंनी कधीही अशा पद्धतीच्या मुस्लिम अपिजमेंटचं राजकारण केलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी मशिदीत जायला पाहिजे बावीस तारखेला.
बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मग अडवाणींना पण तुम्ही मशीद मशिदीत पाठवणार का? अडवाणींना आमंत्रण तुम्ही दिलं नाही. मग लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी हे ज्या त्या लढ्यातले प्रमुख लोक होते आमच्याबरोबर, बाळासाहेबांबरोबर, मग तुम्ही त्यांनाही तो सल्ला देणार का? सांगा ना. भारतीय जनता पक्ष सध्या कैकेयीच्या भूमिकेत आहे, कैकेयीच्या भूमिकेत आहे. जर तुम्ही रामायणातली कैकेयीची भूमिका पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल की भारतीय जन पक्षाची विचारधारा ही कैकेयीची विचारधारा आहे. तोडा फोडा झोडा आणि राज्य हातात ठेवा. जे प्र जे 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 खरोखर त्या राज्याचे वारसदार आहेत, त्या संस्कृतीचे वारसदार आहेत, त्यांना वनवासात पाठवा. रामाला वनवासात पाठवणारी कैकेयी. भारतीय जनता पक्षानं या देशाची संस्कृती, संस्कार, लोकशाही वनवासात पाठवले बरं का. त्यांनी कैकेयीचं मंदिर उभारलं पाहिजे खरं म्हणजे.
तर हे होते संजय राऊत. संजय राऊतांनी स्पष्टपणे सांगितलेलं की राज्यातल्या नेत्यांशी कुठलीही जागा वाटपाची चर्चा होणार नाही. आमची ज्या काही चर्चा होतील त्या दिल्लीत होतील, त्या खरगेंशी होतील, त्या राहुल गांधींशी होतील आणि तिथंच जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल होईल. कॅमेरामॅन किरणसह अभिजित करंडे, Mumbai Tak.